रामकृष्ण हरी भजन मदमत सारंग या रागात आपण गाणार आहोत. त्याचे आरोह अवरोह अगोदर पेटीवर वाजून दाखवतो. निषाद कोमल आहे, गंधार आणि दैवत म्हणजे ग आणि ध वर्ज्य आहे. सा रे म प नि सा, सा नि प म रे नि सा. पुन्हा एकदा सा रे म प नि सा, सा नि प म रे नि सा. प्रत्यक्ष तालासहित अभंग पाहूया. रामकृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. सावळ राम कृष्ण हरी, सावळ राम कृष्ण हरी. सावळ राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
ह्याच्या ताना आणि चक्रधार तान हे आपण नंतरच्या सेपरेट व्हिडिओमध्ये पाहूया. आता याचं नोटेशन कसं आहे, सोपं आहे.
हरी जय जय राम सा सा नी सा नी प, हरी जय जय राम हरी जय जय राम नी नी प नी प म, हरी जय जय राम नी नी प नी प म, प प म प म रे, हरी जय जय राम प प म प म रे, हरी जय जय राम जय जय राम नी सा रे, जय जय राम नी सा रे, जय जय राम कृष्ण हरी. रे म प म रे नी नी सा सा, रे म प म रे नी नी सा सा. राजा राम रे म म प नी नी, राजा राम कृष्ण हरी नी म प प, राजा राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. सावळे राम म प नी सा, सावळे राम प नी सा रे रे, सावळे राम प नी सा रे रे, राम कृष्ण हरी रे नी नी सा सा, राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. अशा प्रकारे सोपं नोटेशन आहे. आरोह अवरोह खूप वेळा वाजवल्यानंतर तुम्हाला कमांड येईल आणि मग तुम्हाला हा रामकृष्ण हरी व्यवस्थित गाता येईल.